हा एक प्रश्न आम्हाला नेहमीच विचारला जातो की आम्ही उदरनिर्वाहासाठी गावापासून दूर राहतो आणि त्याचा गैरफायदा घेत गावाकडे राहणाऱ्या सहहिस्सेदाराने आमचे नावची नोंद सातबारा उतार्यावरून कमी केली. मग आता आमचे त्या प्रॉपर्टीमधील अधिकार संपले का? नसतील संपले तर पुन्हा आमचे नावची नोंद पूर्ववत सातबारा उतार्याला लावून घेण्यासाठी कोणती कायदेशीर प्रक्रिया आम्हाला राबवावी लागेल? एकट्याच्याच नावच्या नोंदीचा फायदा घेऊन आमची संपूर्ण प्रॉपर्टी विक्री केली जाऊ शकते का? उत्तर होय असेल तर ती प्रॉपर्टी आम्हास विक्री करण्यापासून कशी वाचवता येईल? या सर्व प्रश्नांची उत्तरे ही अतिशय महत्त्वाची आणि आपणास कायदेशीर कारवाई करताना फायद्याची ठरणार असल्याने व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेशीर सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, ज्यावेळेस एखादी व्यक्ती स्वतःचे एकट्याचे नाव सातबारा उतारायला लावून घेते त्यावेळेस त्या व्यक्तीचे दोन मुख्य हेतू आपणास दिसून येतात. पहिला म्हणजे त्या प्रॉपर्टीमध्ये त्या व्यक्तीला अन्य सहहिस्सेदारांना कोणताच अधिकार हक्क द्यायचा नसतो, किंवा दुसरा मुख्य हेतू म्हणजे त्या प्रॉपर्टीची विक्री वगैरे करून आलेले पैसे स्वतःच्या फायद्यासाठी वापरायचे असतात. आता पहिला प्रश्न की सातबारा उतार्यावरून नाव कमी झाले म्हणजे प्रॉपर्टीमधील अधिकार संपले का? तर नाही, कारण ज्या नोंदी सातबारा उतार्यावरील असतात त्या नोंदी या महसूल गोळा करण्यासाठी जतन केलेल्या असतात. या नोंदींच्या आधारे एखाद्या व्यक्तीची मालकी किंवा तत्सम अधिकार कधीच नष्ट होत नाही. त्यामुळे एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीचे नाव सातबारा उतार्यावरून कमी केले तरी ज्या व्यक्तीचे नाव कमी झाले आहे त्याचा त्या प्रॉपर्टीमधील हिस्सा व अधिकार किंचितही कमी होत नाही. मग आता असा मालकी हक्क संपत नाही तर ती नोंद पुन्हा सातबारा उतार्यावर येण्यासाठी कोणती कायदेशीर प्रक्रिया अवलंबावी लागेल? तर बघा, यासाठी माझ्याकडे दोन खूपच सोपे आणि कायदेशीर असे मार्ग आहेत. दोन्हीही प्रक्रिया आपण एका पाठोपाठ पाहूयात. यामधील पहिला मार्ग म्हणजे ज्या फेरफारने त्या व्यक्तीने स्वतःचे नाव सातबारा उतार्याला लावून घेतलेले आहे त्या फेरफारला तुम्हाला महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये एक आर टी एस अपील दाखल करावे लागेल आणि तुमचे नाव ज्या फेरफारने कमी झालेले आहे तो फेरफार तुम्हाला रद्द करून घ्यावा लागेल. या कलमान्वये एखादा फेरफार रद्द करून घेण्यासाठी आर टी एस अपील कसे दाखल करतात याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ अगोदरच चॅनेलवर अपलोड केलेला आहे. वर आय बटनवर त्याची लिंक दिलेली आहे. आर टी एस अपील दाखल करून त्याद्वारे फेरफार कसा रद्द करून घ्यावा याबाबतच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ पहा. आता आर टी एस अपील दाखल करताना देखील दोन परिस्थिती आपण पाहतो. पहिली म्हणजे तुम्ही कायद्यामध्ये विहित मुदतीमध्ये म्हणजेच साठ दिवसांच्या आत तो फेरफार आव्हानित करत असाल तर काहीच अडचण नाही, परंतु हा फेरफार आव्हानित करण्यासाठी तुम्हाला कायद्याने उशीर झालेला असेल तर निश्चितच तुम्हाला अपिलासोबत एक उशीर माफी अर्ज देखील दाखल करावा लागेल. अपिलास झालेला किती वर्षांचा विलंब माफ केला जातो, उशीर माफी अर्ज कसा दाखल करायचा, त्यामध्ये झालेल्या उशिराबाबत कोणते कारण नमूद करावे याबाबतची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ चॅनेलवर उपलब्ध आहे.
वर आय बटनवर त्याची लिंक दिलेली आहे. उशीरमाफी अर्जाच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. असा उशीरमाफी अर्ज मंजूर झाला नाही तर तुमचे अपील देखील कामकाजामधून काढून टाकले जाईल आणि विलंब माफी अर्ज मंजूर झाला तर अपिलाचे कामकाज सर्व पक्षकारांना नव्याने नोटिसा काढून चालवले जाईल आणि या अपिलाचे कामकाज व्यवस्थितरित्या चालवून त्यामध्ये तुमच्या नातेसंबंधाबाबतचे पुरावे दिले पाहिजेत. मग यामध्ये समोरच्या पार्टीचे म्हणणे घेतले जाते, त्यानंतर तुमचा युक्तिवाद आणि समोरील पार्टीचा युक्तिवाद झाला की अपिलाचा न्यायनिर्णय करण्यात येतो आणि तुमचे देखील नाव सातबारा उतार्यावर लावण्यात येईल. तुमचे नाव सातबारा उतार्यावर लावण्यासाठी आणखीन एक पद्धत म्हणजे तुम्ही दिवाणी न्यायालयामध्ये एक दावा दाखल केला पाहिजे. हा दावा तुम्हाला वाटपासाठी दाखल करावा लागतो. या दाव्यामध्ये तुम्हाला त्या प्रॉपर्टीमध्ये जो काही हिस्सा येत आहे तो मागावा लागेल. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की तुम्हाला तुम्ही जी काही वारसासंबंधी किंवा हक्कासंबंधी बाब सांगत आहात त्याबाबत योग्य ते कागदोपत्री पुरावे देखील देणे गरजेचे असते. जसे की आपण म्हणतो की ही प्रॉपर्टी माझ्या आजोबांकडून आलेली आहे आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, तर तुम्हाला त्याबाबतचे फेरफार उतारे कोर्टासमोर दाखल करणे आवश्यक राहते. आणखीन एक प्रश्न असा की ज्या व्यक्तीने स्वतःचे एकट्याचेच नाव सातबारा उतारायला लावून घेतलेले आहे ती व्यक्ती ती प्रॉपर्टी विकू शकते का आणि अशी प्रॉपर्टी विक्री करू नये यासाठी काही पर्याय आहे का? तर बघा, असे अनेक वेळा पाहिले गेले आहे की एखादी व्यक्ती असे स्वतःच्या एकट्याच्या नावची नोंद असल्याचा फायदा घेत प्रॉपर्टीची विक्री देखील करू शकते. मग या विक्रीला देखील आळा घालणे महत्त्वाचे असते. मग हा आळा आपण दाखल केलेल्या दाव्यामध्ये अंतरिम मनाईसाठीचा एक अर्ज देऊन आणि त्यामध्ये या दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होऊन वादीचा वाटपामध्ये येणारा हिस्सा कोर्टाने मंजूर करेपर्यंत ही प्रॉपर्टी कोणाही तिराईत इसमास विक्री वगैरे करू नये अशी मागणी मागून आपण करू शकतो. कोर्टाने तुमच्या अंतरिम अर्जाचा न्यायनिर्णय केला तर कोर्टातर्फे प्रॉपर्टी विक्रीसाठी अंतरिम मनाई दिली जाते आणि ज्या व्यक्तीने स्वतःचे एकट्याचे नाव त्या प्रॉपर्टीला लावले आहे ती व्यक्ती ती प्रॉपर्टी विकू शकणार नाही. म्हणजे जोपर्यंत कोर्टातर्फे वाटप सुचवले जात नाही तोपर्यंत कोर्ट त्या प्रॉपर्टीच्या विक्रीला स्टे देतात आणि सुचवलेल्या वाटपाप्रमाणे वाटप आणि हिस्सा तुम्हाला मिळून जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या सहहिस्सेदाराने स्वतःचे एकट्याचे नावची नोंद लावून घेतली असेल तर कशा प्रकारे आपल्या नावची नोंद पुन्हा त्या प्रॉपर्टीच्या रेकॉर्डला लावून पुन्हा मालकी हक्क मिळवू शकतो याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.